नमस्कार मंडळी, welcome back to my channel. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्त असायलाच हवं. तर आज आपण अगदी मस्त भन्नाट, या आधी कधी खाल्ली किंवा ऐकली पण नसेल अशी एक वेगळी रेसिपी बघतोय. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका.
तर त्यासाठी आज आपण आपल्या रेसिपीमध्ये ब्रेड आणि अंड्याचा वापर करणार आहोत. तर त्यासाठी इथं तर बघा मी पाच अंडी घेतलेली आहेत. तर ही रेसिपी साधारणपणे मी बारा ते तेरा ब्रेडसाठी बनवते, त्यासाठी मी पाच अंडी घेतलीत. तुम्ही जर थोड्या कमी ब्रेडसाठी बनवत असाल ना तर थोडे कमी देखील अंडी घेऊ शकता. आता ही सगळी अंडी आपण एका बाउलमध्ये अशा पद्धतीने फोडून घेणार आहोत. आता पाचही अंडी आपण फोडून झालेत तर ह्यामध्ये आपण दोन मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले कांदे वापरतोय. नंतर बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ घातलं, पाव चमचा हळदपूड, पाव चमचा काश्मीरी लाल तिखट हे रंगासाठी वापरते. आपण हिरवी मिरची पण वापरली होती पण लाल तिखट आपण रंगासाठी वापरलं. त्यानंतर हे सगळं आता चांगलं असं फेटून घ्यायचं. आता बघा हे दोन ते तीन मिनटं हे सगळं चांगलं फेटल्यामुळं काय होतात, अंड्याचं जे काही आपण तयार केलं ना ते अगदी छान असं फ्लफी तयार होतं. जितका वेळ आपण हे चांगलं फेटू ना तितकं ते छान असं मस्तपैकी फ्लफी असं बॅटर तयार होतं. तुम्ही तर बघू शकता अगदी परफेक्ट अशा पद्धतीने आपण हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता हे एका साईडला ठेवून दिलं आणि त्यानंतर बघा गॅसवरती एक नॉनस्टिकचा तवा ठेवला, त्यावरती आपण थोडंसं बटर लावून घेऊयात. जर तुमच्याकडे बटर नसेल तुम्ही तेल किंवा तूप कशाचाही वापर करू शकता. ह्यावरती आपण जे काही ब्रेडचे स्लाइस घेतले होते तर ते अशा पद्धतीने आपण एक दोन ते तीन मिनटं चांगले असे टोस्ट करून घेणार आहोत. फार जास्त अगदी कुरकुरीत नाही करायचे, पण थोडेसे ते टोस्ट झाले ना की याची चव पण खूप छान येते आणि ब्रेड अगदी सोगे सोगे असं होत नाही. वरून पण बघा मी थोडंसं बटर लावते. बऱ्याच वेळा सकाळच्या नाश्त्यात आपण पोहे उपमा खाऊन कंटाळतो, अशा वेळी आपण अशी ब्रेडपासून काहीतरी मुलांना वेगळी आपण रेसिपी बनवून देऊ शकतो. यामध्ये ना भरपूर अंड्याचा वापर असल्यामुळं भरपूर अशी छान आणि टेस्टी अशी रेसिपी पण तयार होते. आता हे बघा पलटून आपण दोन्ही बाजूने थोडेसे क्रिस्पी करून घेतोय. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. तर आता बघा हे ब्रेड छान टोस्ट झाले तर हे काढून घेतले आणि आता अगदी अशाच पद्धतीने आपण राहिलेले जे काही ब्रेडचे स्लाइस आहेत ते पण थोडेसे टोस्ट करून घेणार आहोत. सगळे ब्रेडचे स्लाइस बघा टोस्ट झाल्यानंतर त्याच आता आपण तव्यामध्ये पुन्हा आपण थोडंसं बटर लावून घेणार आहोत.
आता आपण जे मगाशी अंड्याचं बॅटर तयार करून ठेवलं होतं ते पुन्हा आता छान असं मिक्स करून घेतलं आणि त्यातलं पळी भरून बॅटर आपण तव्याच्या बरोबर मध्यभागी घालून घेतोय. आणि हवं असेल ना आपण थोडंसं अशा पद्धतीनं पसरवून घ्यायचं, जेणेकरून ते छान असं पातळसर असं पसरलं जाईल. ज्या पद्धतीनं आपण ब्रेड ऑमलेट बनवतो ना तर अगदी त्याच पद्धतीने आपण ही रेसिपी बनवतो किंवा ऑमलेट आपण सुरुवातीला बनवून घेतलं तरी पण चालू शकेल. आता त्यातली जी आपण टोस्ट करून घेतलेली जी ब्रेडची स्लाइस होती ती सुरुवातीला आपण जे ओलसर बॅटर आहे त्यामध्ये थोडंसं डीप करून घ्यायचं आणि त्यानंतर बरोबर मधोमध अशा पद्धतीने ती ब्रेडची स्लाइस ठेवून गॅस थोडासा मीडियम करून घ्यायचा. आता बघा जे ऑमलेट आहे ते तयार झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी त्या पद्धतीने ह्याचं एक पॉकेट बनवून घ्यायचं. जरी चुकून वगैरे काही वेळी ते तुटलं वगैरे तरी पण चालू शकेल, फक्त हे पॉकेट अगदी छानपैकी बनलं गेलं पाहिजे. आपण आतमध्ये जो काही ब्रेड वापरला होता तो ऑलरेडीच आपण थोडासा टोस्ट करून घेतला होता, त्यामुळे त्याला छान असा क्रिस्पीनेस पण आला होता. आणि आता वरून आपण जे काही अंड्याचं मिश्रण घातलं ना त्यामुळे त्याला खूप छान अशी चव पण येते. दोन मिनिटानंतर आता बघा हे पलटवून घ्यायचं. तर अगदी छान असा रंग पण आलेला आहे आणि मस्तपैकी असे आपले हे ब्रेड ऑमलेट सँडविच तयार झाले. थोड्याशा वेगळ्या आणि युनिक पद्धतीने केल्यामुळे ना मुलांना मोठ्यांना हे नक्की आवडतील. आता हे काढून घेऊयात. अगदी मस्त बघा छान असं फ्लफी आणि तितकंच मस्त टेम्पटिंग असं आपलं हे सँडविच दिसते. तर पुन्हा आपण अशाच पद्धतीनं आणखीन एक सँडविच बनवून घेऊ. पुन्हा थोडंसं तव्याला बघा मी बटर लावून घेतलं. त्यानंतर आता पळी भरून जे बॅटर आहे ते आपण तव्याच्या मध्यभागी घालून घेणार आहोत. कांदा टोमॅटोचा वापर भरपूर केल्यामुळे ना ही रेसिपी भरपूर छान अशी हेल्दी पण बनते. आता बघा मी हे थोडंसं पसरवून घेतलं. त्यानंतर जी ब्रेडची स्लाइस घेतली ती थोडीशी आपण पहिल्यांदा डीप करून घ्यायची. थोडासा ओलसरपणा कमी झाला की पलटून मग आपण हे दोन मिनटं मध्यम गॅसवरती असंच ठेवून द्यायचं. खालचं जे काही ऑमलेट आहे ते अगदी परफेक्ट असं बनलं की छानपैकी याला वरच्या बाजूनं कोट करून म्हणजे अशा पद्धतीनं पॉकेट करून घ्यायचं. मध्यभागी ब्रेड असल्यामुळं आणि वरून आणि खालून छानपैकी असं हे ऑमलेट असल्यामुळं ह्याची चव खूप छान लागते. मुलांना काहीतरी वेगळं असेल ना तर ते अगदी पोट भरून खातात. मग त्यांना आपण त्याच रेसिपीपासून किंवा त्याच पदार्थापासून काहीतरी वेगळं नक्कीच बनवून देऊ शकतो. त्यामुळे तुम्ही नक्की असं हे ब्रेड ऑमलेट सँडविच बनवून द्या. खाताना तर अगदी भन्नाट लागतं. काहीतरी वेगळं म्हणून नक्की एकदा ट्राय करायला काहीच हरकत नाही आहे. आता बघा हे पण अगदी मस्तपैकी ऑमलेट तयार झालेलं आहे. तर हे तयार झालेलं ऑमलेट आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. हे ऑमलेट आपण असंही खाऊ शकतो किंवा आपण त्रिकोणी आकारामध्ये म्हणजे ज्या आकारामध्ये सँडविच असतं आपण त्या आकारामध्ये देखील हे कट करून खाऊ शकतो. टोमॅटो केचप किंवा कोणत्याही चटणीसोबत हे अप्रतिम लागतात. तुम्ही हवं तर वरून थोडंसं चीज पण खिसून घालू शकता, जेणेकरून ते आणखीनच मुलांना टेम्पटिंग लागतील. तर अगदी मस्त बघा आतमध्ये छानपैकी ब्रेड टोस्ट झालेला आणि वरून हे ऑमलेटचं कोटिंग अगदी अप्रतिम लागतं. मुलांना तर नक्की आवडेल अशी रेसिपी आहे, त्यामुळे ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पण कळेल की ही रेसिपी किती छान लागते ते.
तर तुम्हाला माझी आजची ही युनिक आणि वेगळी रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा. हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.